अर्पण करत आहोत. आणि गीत गजानन महाराजांचा जो विजय ग्रंथ आहे आणि त्या विजय ग्रंथाचे एकवीस अध्याय आणि त्या
एक मिनिट शांत बसा.
एकवीस अध्यायाचे एकवीस भजनं असं गीतरूपी महाराजांचं पारायण गीत गजानन आम्ही महिन्याचे चार गुरुवार आणि एक चतुर्थी सादर करत असतो. आणि जिथे जिथे Aaisaheb Rukhmaiची सेवा असेल तिथे तिथे महाराजांची सेवा म्हणून एक अध्याय आम्ही तिथे घेत असतो. तर आज सोळावा अध्याय इथे आहे की कवरपुत्र कांदा बेसन भाकरीचे जेवण महाराजांना देतात. अकोल्यामध्ये एक
राजाराम
राजाराम कंवर, अकोल्यामध्ये एक राजाराम कंवर होते, त्यांना दोन जुळे मुलं होती, त्र्यंबक आणि गोपाळ. आणि राजाराम कंवरांची जी श्रद्धा आणि भक्ती खूप होती, महाराजांवर खूप प्रेम होतं, म्हणून त्यांचे मुलं पण महाराजांची भक्ती आणि प्रेमामध्ये अडकले. आणि हे जे लहान होते त्र्यंबक, त्यांना सर्वजण प्रेमाने भाऊ म्हणायचे. आणि हे भाऊ हैदराबादला डॉक्टरकी करत असत. जेव्हा जेव्हा भाऊ हैदराबादहून अकोल्याला यायचे तेव्हा तेव्हा जायच्या आधी महाराजांचं दर्शन घ्यायचं आणि मग जायचं. त्याही वर्षी भाऊ अकोल्याला सुट्टीमध्ये आले आणि मनामध्ये असं आलं की आज महाराजांच्या दर्शनाला जायचं का शेगावला? मग गुरुच्या दर्शनाला जर जायचं तर कधी खाली हाताने जायचं नाही मंडळी. आपल्याला जे प्रभूने एवढं दिलं आहे त्यातलं एवढं तरी देवाला, एवढं तरी गुरुला न्यायचं. म्हणून आज आपण महाराजांना काय न्यायचं असा मनात विचार आला त्यांच्या आणि ठरवलं की महाराजांच्या आवडीचं जेवण आज आपण नेऊया का. पण घरात करायला कोणी नाही, कारण आई लहानपणीच वारलेली होती, मोठी वहिनी होती घरात, पण हिंमत होत नव्हती तिला सांगायची. पण तिने बघितलं की भाऊ एवढंसं तोंड करून बसलेल्या गेल्या आणि सांगितलं, म्हणे काय झालं? म्हणे माझी ना इच्छा आहे की आज गजानन महाराजांना आपण नैवेद्य न्यायची शेगावला त्यांच्या आवडीचं जेवण करून. तिने सांगितलं, म्हणे सांगा काय करायचं. तिने पटापट तीन भाकरी, पिठलं, कांदा, मिरची सर्व शिदोरी भाऊंना बांधून दिली आणि सांगितलं म्हणे पळतच जा, नाहीतर बाराची गाडी निघून जाईल. आणि तसंच झालं मंडळी, भाऊ धावत धावत स्टेशनावर गेले, पण बाराची गाडी निघून गेली होती. आणि एवढी शिदोरी घेतली, एवढी मनापासून महाराजांसाठी त्यांची सेवा म्हणून मी जात होतो आणि आता बाराची गाडी निघून गेली, बाबा जेवण करून घेतील शेगावामध्ये. आणि मनात विचार आला की आज जर बाबा जेवले तर मी हा नेलेला नैवेद्य काहीच कामाचा नाही. आणि ही गोष्ट सद्गुरूंनी शेगावामध्ये जाणली मंडळी की भाऊ त्र्यंबक माझ्यासाठी नैवेद्य घेऊन येत आहे. त्या दिवशी बाळाभाऊंना सांगितलं, बाळाभाऊ आज आमचं जेवण दुपारी तीनच्या नंतर होणार. त्या दिवशी मठामध्ये कोणालाच काही समजत नव्हतं की आज महाराजांना काय झालं, का बरं आज बाबा जेवायला नाही म्हणत आहे. सर्व नैवेद्याची ताटाचे ताटं येत होते, महाराज हात लावायचे आणि सांगायचे घेऊन जा. बाळाभाऊ यायचे, बाबा जेवून घेऊया ना, सर्वजण थांबले आपल्यासाठी. तेव्हा बाबांनी सांगितलं मी तीनच्या नंतर जेवणार, ज्यांना थांबायचं त्यांनी थांबा, ज्यांना नाही थांबायचं त्यांनी निघून जा. तीनच्या गाडीने मंडळी भाऊ शेगावला आले. जसे स्टेशनवर उतरले तसे धावतच मठामध्ये गेले. आताही बघा काही काही लोक उतरले की धावतच मठामध्ये जातात, तसे भाऊ मठामध्ये धावतच निघाले शिदोरी घेऊन. आणि बघितलं बाबा बसलेले होते. जसं त्र्यंबकाला पाहिलं बाबा उठले. जशी आई आपल्या लेकराची एखाद्या वेळेस वाट बघत असते आणि ते लांबून आलं की तसेच बाबा त्र्यंबकाची वाट बघत होते. जसा त्र्यंबक आला तसं बाबांनी, मंडळी अनंत जन्माची पुण्याई लागते जेव्हा गुरु आपल्याला आलिंगन देतात. ते अनंत जन्माची पुण्याई त्र्यंबकाच्या ठाई होती. बाबांनी त्याला आपल्या कवेमध्ये घेतलं आणि विचारलं, म्हणे का रे मला जेवणाचं आमंत्रण दिलं आणि उपाशीच ठेवलं तू आज, दाखव दाखव माझ्यासाठी काय आणलं. अगदी लहान बाळाने आपल्या आईला विचारावं तसं बाबांनी त्र्यंबकाला विचारलं. लगेच शिदोरी उघडून दाखवली. दोन भाकरीचा प्रसाद बाबांनी खाल्ला, एका भाकरीचा प्रसाद त्र्यंबकाला दिला. मंडळी असा हा सोळावा अध्याय की कवरपुत्र कांदा बेसन भाकरीचे बाब जेवण गजानन बाबांना देतात.
धावत आला भाऊ आला टेशनाशी, धावत आला भाऊ आला टेशनाशी, दुपारी बाराची गाडी, दुपारी बाराची, दुपारी बारा.